हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. ही आजची माझी देवपूजा आहे. आज आकाशामध्ये सूर्य उगवलाच नाही लवकर, पूर्ण आभाळ भरलेलं होतं, पूर्ण म्हणजे आकाश असं म्हणजे पावसाळ वातावरण झालं होतं.
चिऊ पटकन घाल बरं.
सकाळ सकाळी पाऊस पडला आणि आकाशात असं आभाळ भरलेलंच आहे, तेच तुम्हाला मी दाखवत आहे.
चिऊ
पाऊस पाऊस झाला होता आज सकाळी. रात्री पण बहुतेक पाऊस येऊन गेलेला आहे. आकाशात सूर्य उगवलाच नाही. किती वेळ झालाय तर पावणे नऊ वाजत आलेत, पावणे नऊ पावणे दहा वाजत आलेत, तरी आकाशामध्ये सूर्य उगवला नाही. नाहीतर एरवी भरपूर लवकर उगवतो सूर्य.
ते हे केलं बघ तिला चिऊ आणि झाडाला
आज सूर्य उगवलाच नाही, एकच फुल आलेला आहे आज. चला तर मी तुम्हाला आतमध्ये नेते घरामध्ये आणि दाखवते टाइम किती झालेला आहे. पाहू शकता तुम्ही घरामध्ये किती वेळ झालेला आहे, तरी सूर्य उगवला नाही.
आता असंच आहे पावसाळ्यात.
हे बघा, पावणे नऊ झालेले आहेत, करीबन नऊच वाजलेले आहेत, तरीही सूर्य उगवला नाही.
माझ्या पप्पाची
इथे आज आपण बनवणार आहोत लॅपसी.
सगळं डिटेल्स सांगते.
एक वाटी मी लॅपसीचा रवा घेतलेला आहे. कढईमध्ये थोडंसं तूप टाकून त्याला भाजून घेणार आहे. एक ते दीड चमचा तूप टाकून भाजून घेणार आहे चांगलं मस्त. हे पहा, मी भाजत आहे. खूप छान असं भाजून घ्यायचं, म्हणजे थोडंसं हलकासा रंग चेंज होऊस तर का भाजायचा आहे बरं का. त्याला छान असं गव्हाळ रंग येऊस तर का. मग नंतर त्याला काढून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये त्याच वाटीने तीन वाटी पाणी ठेवायचं आहे. मी थोडंसं इथे अर्धी वाटी एक्स्ट्रा ठेवलेलं आहे, कारण की मी थोडंसं पातळ बनवणार आहे. म्हणजे एकदम पातळ पण नाही बनवणार आहे, एकदम घट्ट पण नाही बनवणार आहे. थोडं मुलं असल्यामुळे मी अर्धी वाटी पाणी ठेवलेली आहे आणि त्याच पाण्यामध्ये मी किंचित असं मीठ आणि एक ते दोन चमचे तूप टाकलेलं आहे, जेणेकरून आपलं लॅपसी पटकन छान शिजेल म्हणून. आणि थोडंसं पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये जो भाजलेला रवा आहे तो टाकून द्यायचा आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत इथे मी किश सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे कट केले आणि त्या पाण्यामध्येच टाकून दिले, छान शिजतील त्याच्याबरोबर म्हणून. आणि इथे मी लॅपसीचा रवा पण त्या पाण्यामध्ये टाकलेला आहे. आता आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे, टोपण ढक्कन लावून घ्यायचं आहे कुकरचं आणि फक्त चार शिट्या काढायच्या आहेत.
चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकरचं ढाकण काढायचं आहे आणि त्याच्यामध्ये जेवढ्या ज्या वाटीने आपण लापशीचा रवा घेतलेला आहे त्या वाटीने तेवढा गूळ घ्यायचा आहे, किस किसलेला गूळ. तुम्ही साखर पण टाकू शकता, पण मी इथे गूळ टाकणार आहे. गुळाने टेक्चर रंग पण छान येतो आणि चांगलं टेस्टीही लागतं. साखरेमुळे एवढा रंग छान येत नाही त्याला, गोड लागतं पण रंग छान येत नाही त्याला. त्याच्यामुळे मग इथे जास्त गुळाचा वापर केलेलाच बरं. गुळाचा वापर करते मी. ज्या वाटीने आपण घेतलेला होता रवा त्या त्याच वाटीने इथे मी गूळ चिरून घेतलेला आहे चांगला व्यवस्थित. आपल्या चार शिट्या झाल्यानंतर काढायचं आहे ढाकण कुकरचं आणि त्याच्यामध्ये जो आपण चिरलेला गूळ असतो तो टाकायचा आहे आणि वेलदोड्याची पूड टाकायची आहे थोडीशी किंचित, त्याच्यामुळे वासही छान येतो आणि टेस्टीलाही भारी लागतं. वेलदोड्याची पूड टाकायची आणि थोडंसं चटका देऊन घ्यायचं, जसं आपण पुरणाला चटका देतो. गूळ टाकल्या टाकल्या ते मिश्रण थोडंसं तुम्हाला पातळ होईल वाटले होईल झाल्यासारखं वाटेल, पण ते जसं जसं हळूहळू शिजेल तसं ते घट्ट होतं. इत मग इथे टेन्शन घ्यायचं काम नाही आहे, नाहीतर तुम्हाला टेन्शन येईल की पिश मिश्रण परत पातळ झालं ते म्हणून. पण टेन्शन घेऊ नका, इथे ते ज जसं आपण गरम करू त्याला तसं ते परत जास्त घट्ट होतं आणि छान होतं. अगदी लहान मुलेसुद्धा आवडीने खातील असं होतं ते लॅप्सी. आणि थोडं पाण्यामध्ये थोडंसं नाही का आपण तूप टाकल्यामुळे मऊ शिजली जाते लॅप्सी आणि लहान मुलं म्हातारी माणसं देखील खाऊ शकतात अशी होती लॅप्सी आणि चवीलाही भारी होते तूप टाकल्यामुळे. इथे माझ्या चिट शिट्ट्या वगैरे झालेल्या आहेत चार, पाहू शकतात तुम्ही. शिट्ट्या करून घेते चार आणि शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता इथे मी झाकण उघडणार आहे कुकरचं आणि त्याच्यामध्ये आपण चिरले चिरलेला गूळ चिरून घेतला आहे मी इथे शिट्ट्या होऊस तर का तो चिरलेला गूळ मी टाकून देणार आहे. किचनवर थोडंसं सामान जास्त झालेलं आहे, त्याच्याकडे लक्ष करू नका, कारण की किती आवरलं तरी होतंच ते सामान. आणि माझी शिवाय दोन लहान मुलं असल्यामुळे मग जास्त सा पसारा होतो, त्यांच्याकडे लक्ष देऊन एवढं उरकायचं म्हणल्यावर. तर इथे माझ्या शिट्ट्या होत आहेत कुकरच्या. आणि ते तुम्हाला मी वेलदोडे दाखवते, इलायची दोन इलायची घेतलेले आहेत ते मी तोपर्यंत त्याला कुटून घेत आहे.
कारण की मी इथे एक दोन शिट्ट्या एक्स्ट्रा घेतलेल्या आहेत, कारण की आपल्याला लगेच शिट्ट्या काढायच्या होत्या, कुकरचं ढाकण खोलायचं होतं म्हणून एक दोन शिट्ट्या एक्स एक्स्ट्रा घेतलेल्या आहेत. आणि मी शिट गॅ सगळी वाफ काढून घेतलेली आहे. तुम्हाला मी दाखवत आहे कशी झालेली आहे शिजून. आता त्याच्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे आणि ते वेलदोड्याची पावडर टाकणार आहे ठेचून ठेवलेली. हे बघा पातळ झालेली आहे, पण इथे घाबरायचं काही कारण नाही. जे हळूहळू ते घट्ट होत जातं ते मिश्रण. खरं सांगते तुम्हाला, चवीला खूप भारी झाली होती लॅप्सी. माझ्या स्वामीला आणि आम्हाला सर्वांना खूप आवडली ही लॅप्सी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा कशी दिसते, दिसायला पण किती भारी दिसते, एकदम चविष्ट भारी, तोंडाला पाणी सुटते बघून. चवीला पण भारी झाली होती, मस्त दिसायला पण भारी, चवीला पण भारी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.